आपण डिसेंबर महिन्यामध्ये जी विशेष स्वच्छता मोहीम वन पॉईंट झिरो सुरू केली होती, तर तिला प्रचंड आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि आम ती सक्सेस देखील देखील झाली होती. परंतु ही मोहीम आम्ही नंतर तशीच कंटिन्यू ठेवली होती. ती मुख्य रस्ते त्यावेळेस आम्ही जवळपास एकशे सतरा त्यावेळेस कव्हर केले होते. आता याच्यानंतर जे काही अंतर्गत रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते त्याचप्रमाणे हद्दवाढ भाग हा याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये कचरा साठलेला आहे आणि आमच्याकडे थोडीशी कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळं तो भाग रोजच्या रोज झाडून देखील होत नाही आहे. तर त्या ठिकाणी आजोरा असेल किंवा धूळ असेल, कचरा असेल तर हे बऱ्यापैकी साठलेलं आहे. तर आम्ही आता विशेष स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो हे जे सुरू केलेलं आहे हे आम्ही दहा तारखेपासून सुरू केलेलं आहे. बावीस तारखेपर्यंत ही मोहीम असेल. या मोहिमेमध्ये देखील आमच्या महानगरपालिकेचे सर्व जे विभाग आहेत त्या सर्व विभागांना माननीय आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांनी आदेशित केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व विभाग या ठिकाणी का कामामध्ये आहेत आणि नगर अभियंता असेल किंवा आमचे झोनल ऑफिसर असतील, आमचा उद्यान विभाग आहे, अतिक्रमण विभाग आहे, त्याचप्रमाणे पाणीपुरवठा विभाग आहे, तर ते ज्या ज्या आवश्यकता असतील त्या सर्व डिपार्टमेंटची लोकं या मोहिमेमध्ये सहभागी आहेत. आणि जवळपास आम्ही यामध्ये ऐंशीपेक्षा जास्त रस्ते आता आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि या दहा दिवसामध्ये ते या मोहिमेमध्ये करू आम्ही ते.
अंदाजे किती दररोज कचरा उचलला जातो असं काय आपल्याला सांगता येईल का?
साधारणतः रोजचा एक तीस ते चाळीस टन कचरा आम्ही रोजच्या रोज उचलतो, कारण आमच्या जवळपास आठ झोनमध्ये आठही झोनमध्ये आमचे हे चालू आहेत आणि एक ते दोन डंपर आम्ही उचलतो.
ओके.
म्हणजे साधारणतः सात ते आठ टन रोजच्या रोज एका झोनमधून निघतो तो. त्यामुळे त्यामुळे एक चाळीस ते पन्नास टन रोजचा आम्ही कचरा, धूळ, आजोरा हे उचलतो आम्ही.
डे टू डे आपली स्वच्छता मोहीम सुरूच असते, म्हणजे झाडलोट सुरूच असते, पण विशेष स्वच्छता मोहिमेचं काय वेगळेपण आहे
विशेष स्वच्छता मोहिमेमध्ये काय होतं की आता रोजचा रोजचा जो कर्मचारी असतो हा रोजचा कर्मचारी फक्त झाडणकाम करतो आणि त्याला अंतर पण जास्त असतं, त्यामुळं तो विशेष म्हणजे डीप क्लीन करू शकत नाही. मग विशेष स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही काय करतो की सर्व कर्मचारी एकाच वेळेस एका एरियामध्ये ते काम करतात.
एरियामध्ये?
मग ते माती काढणे असेल किंवा ते गवत काढणे असेल, फुटपाथच्या आजूबाजूला असलेली झाडी जी फुटपाथवर आलेली असते ते काढणे असेल किंवा मग त्याला धुणे असेल, तर ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत हे एक कलेक्टिव्ह एफर्ट्स म्हणून सगळे डिपार्टमेंट एकत्र येऊन करतात आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळतो आणि त्या भागातल्या नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया खूप चांगल्या आहेत त्याबद्दल.
अशा प्रकारच्या उपक्रमांमध्ये नागरिकांना किंवा स्वयंसेवी संस्थांना सुद्धा सहभागी होता येईल का?
आम्ही खरं तर ही मोहीम सुरू होण्यापूर्वी आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं. सध्या आम्हाला स्वयंसेवी संस्थाचा सहभाग तर नाही आहे, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये आम्हाला बऱ्याचशा संस्थांनी आम्ही पंधरा तारखेच्या नंतर तर या मोहिमेमध्ये आम्ही सहभागी होऊ असं सांगितलेलं आहे.
तर आमचा प्लॉग रन आम्ही अठरा तारखेला सध्या तर आयोजित आहे. माननीय आयुक्त महोदय यांच्याशी अजून त्याच्याबद्दल कन्फर्म चर्चा झालेली नाही आहे, पण टेंटेटिव्हली अठरा किंवा वीस या दोन दिवसामध्ये आम्ही प्लॉग रन घेतो आहोत. तर त्या दिवशी शहरातील भरपूर स्वयंसेवी संस्था, विद्यार्थी हे सगळे सहभागी होणार आहेत आमच्या या मोहिमेमध्ये. आणि साधारणतः माझा अंदाज आहे की पाच ते दहा हजार लोक याच्यामध्ये सहभागी होतील आणि त्या दिवशी संपूर्ण शहरभर या स्वच्छतेची लहर असेल.
सर, स्वच्छता मोहीम सुरू आहे ही चांगली गोष्ट आहे, पण गेल्या आठवड्यामध्ये जी आपण मावाविरोधी कारवाई सुरू होती ती कुठेतरी थांबली असं दिसतंय.
नाही नाही का कारवाई थांबली नाही. तुम्ही आमचे रिपोर्ट्स बघा आमचे. आम्ही काल पण जवळपास चोवीस लोकांवरती कारवाई केलेली आहे. रोज कारवाई चालू आहेत. इव्हन प्लास्टिकच्या पण रोज कारवाई चालू आहेत. फक्त काय होतं, एकदा मिशन मोडमध्ये आपण घेतलो तर ते मिशन मोडवरती एका दिव एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस असेल तर त्या दिवशी आपण संपूर्ण शहरामध्ये सगळ्या डिपार्टमेंटला त्याच्या मागं कामाला लावतो आपण. आता हा मेसेज गेलेला आहे, त्यामुळे प्रत्येक पानटपरीधारक आहे हा त्याच्या पानटपरीसमोर आता थूक थूक थुंकी पात्र असेल ते ठेवतो आहे किंवा लोकांना पण सांगतो आहे की तुम्ही रस्त्यावर थुंकू नका. अशा प्रकारे वातावरण निर्मिती ऑलरेडी झालेली आहे. पण माझ्या कालच्यासुद्धा चोवीस पावत्या आहेत. आज देखील आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत आणि आजचं मी संध्याकाळी तुम्हाला सा आकडा सांगेन.
म्हणजे ही कारवाई थांबणार नाही आहे, सतत चालू राहणार.
नाही नाही आता या ज्या आम्ही आयडेंटिफाय केलेले जे पॅरामीटर्स आहेत हे वर्षभर चालत राहणार आहेत. आता आम्ही काल एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. या नोटिफिकेशनमध्ये आम्ही नागरिकांना स्वच्छता मित्र म्हणून त्यांना आम्ही आयडेंटिफाय करतो आहोत. ज्यांना कोणाला समजा रस्त्यावरती थुंकताना कोणी आढळलं असेल त्यांचे फोटो काढावेत, त्यांचं नाव माहीत असेल तर उत्तमच, त्यांचे नाव आम्हाला पाठवावीत किंवा ते जे प्रूफ्स आम्हाला पाठवले किंवा कोणी समजा कचरा बिल्डिंगमधून खाली टाकते किंवा रस्त्यावरती टाकते कचरा किंवा रस्त्यावरती लघुशंका करते, तर असे जे न्यूसेन्स डिटेक्शन आहे तर हे आम्हाला आमच्या कर्मचाऱ्याच्या ऐवजी नागरिकांनी जर आम्हाला पाठवलं तर त्यासाठी आम्ही आमचे सी एस आयचे नंबर असतील आणि आमचे एक डेडिकेटेड व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती जर तुम्ही आम्हाला पाठवलं तर ते आम्ही इथं कमांड सेंटरमध्ये आयडेंटिफाय करून जसं पोलीस डिपार्टमेंट त्यांना घरी पावती पाठवतं तर तसं आम्ही विचार करतो आहोत आणि पुढील एक सात आठ दिवसामध्ये आम्ही करतो आहोत.
स्वच्छता मित्रमध्ये सहभागी होण्यासाठी नेमकी काय प्रक्रिया असणार आहे? म्हणजे
तुम्हाला तुम्हाला फक्त जो आम्ही दिलेला नंबर आहे त्या नंबरवरती तुम्हाला जे कोणी असे न्यूसेन्स करत आहेत, म्हणजे थुंकताना आढळले समजा, कचरा टाकताना आढळले, तर त्यांची फक्त आम्हाला फोटो आणि प्रूफ्स पाठवायचे आम्हाला. मग त्यांची जर नावं आम्हाला माहीत असतील आमच्या कर्मचाऱ्यांना त्या त्या झोनच्या, तर ते त्या त्या झोनचे कर्मचारी त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना तसं हे करतील, म्हणजे दंडात्मक कारवाई करतील.
जे लोक हां
परंतु ज्यांनी पाठवलेलं आहे त्यांची ओळख जी आहे ते आम्ही गोपनीय ठेवणार आहेत.
हां तेच मी विचारत होतो की बाबा त्यांना काही अडचण येऊ शकते का?
नाही नाही त्यांची ओळख अत्यंत गोपनीय राहील.
या निमित्तानं सोलापूरकरांना काय आवाहन करता येईल आपल्याला या उपक्रमांमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी?
या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हायचं म्हणजे फक्त आपलं एवढंच कॉन्ट्रीब्युशन द्या. मी मागं देखील सांगितलं होतं की कचरा घंटागाडीत टाका. आता घंटागाडीचं नियोजन देखील आम्ही बऱ्यापैकी लाईनमध्ये केलेलं आहे आणि आता नवीन दहा घंटागाड्या ठेकेदारामार्फत आजच रुजू होत आहेत आमच्या सेवेमध्ये. त्यामुळं सर्व ठिकाणी जे काही घंटागाड्या नियमित जात नाहीत तर त्या जातील याची आम्ही निश्चितपणे काळजी घेऊ आणि ज्या ठिकाणी घंटागाड्या नियमित येतात तर कमीत कमी त्या भागातील तरी नागरिकांनी रस्त्यावर किंवा कुठल्याही कॉर्नरवरती कचरा टाकू नये की जेणेकरून आम्हाला मग त्याचं म्हणजे जास्त बर्डन येणार नाही.
छोटे फंक्शन के लिए Mayur Classic A C Banquet Hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur Classic A C Banquet Hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.